नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत चकलीची bhajni. अगदी परफेक्ट चकलीची bhajni आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया चकलीची bhajni. चकलीच्या भाजणीसाठी मी इथे एक किलो तांदूळ घेतलेला आहे. साधा तांदूळ आहे, कोणताही साधा तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. आणि वाटीचं माप घेतलं तर मी पाच वाट्या तांदूळ घेतलेले आहे. पाच वाट्या तांदूळला तीन वाट्या मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाऊण वाटी येथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, पाऊण वाटी साबुदाणा घेतलेला आहे, धने पण एक वाटी घेतलेले आहेत, एक वाटीला थोडेसे कमी, आणि जिरे मी येथे तीन चमचे जिरे घेतलेले आहेत, मोठे तीन चमचे इथे जिरे घेतलेले आहेत. पाच वाट्या ह्याच वाटीने मी माप घेतलेलं आहे. पाच वाट्या हे तांदूळ आणि तीन वाट्या हरभऱ्याची डाळ किंवा अर्धा किलो तुम्ही डाळ घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ह्या इथे चाळणीमध्ये मी निथळत घातलेले आहेत. तांदूळ दोन ते तीन वेळेला चांगले स्वच्छ धुवूनच घ्यायचे आहेत आणि डाळ पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मी एकत्रच धुतलेली आहे आणि आपल्याला आता हे वाळून घ्यायचं आहे. फॅनखाली वाळवू शकता किंवा संध्याकाळी धुवून घ्यायचे आणि रात्रभर आपल्याला फॅन न लावता सुकवून घ्यायचे आहे. तांदूळ आपले चांगले सुकलेले आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ थोडेसे ओलसर आणि थोडेसे सुकलेले असे तांदूळ आपल्याला भाजणीसाठी लागणार आहेत. डाळ पण आपली चांगली सुकलेली आहे. फॅनखाली तुम्ही दोन तास सुकवायचे आहे. आता आपण bhajni करायला घेऊया. कढईमध्ये अगोदर आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. ही पूर्ण bhajni दोन किलोची होते. जर तुम्हाला एक किलोची करायची असेल तर यातील अर्ध प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता अगोदर थोडासा फुल गॅस करायचा आहे आणि कढई चांगली तापून घ्यायची आहे. मग आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर चांगले तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तांदूळाचा चांगला रंग बदलू द्यायचा आहे.
जास्त फुल गॅस पण आपल्याला इथे करायचा नाही. मंद आचेवर आपल्याला चांगले तांदूळ इथे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळचा आपला चांगला रंग असा बदलू द्यायचा आहे, थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर चकलीला करपट वास येऊ शकतो. म्हणून तांदूळ भाजताना व्यवस्थित लक्ष देऊनच आपल्याला इथे भाजायचे आहेत. थोडा वेळ अजून भाजून घेऊया. थोडासा तुकडा पडायला लागला की आपले तांदूळ भाजले असे समजून घ्यायचे. तांदूळ आपले चांगले भाजलेले आहेत. आता आपण डाळ भाजूया. डाळ पण पूर्ण लाल आपल्याला भाजायची नाही. आणि हे भाजलेलं साहित्य वेगवेगळं आपल्याला टाकायचं आहे. एका कॉटनच्या कपड्यावर तांदूळ मी टाकलेले आहे आणि ताटामध्ये मी डाळ घातलेली आहे. आता मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मी एकत्रच भाजून घेत आहे. वेगवेगळं भाजायला खूप वेळ जातो, म्हणून तुम्ही अशा दोन्ही डाळी एकत्र करू शकता. दोन्ही डाळी सेमच असतात म्हणून एकत्र भाजल्या तरी पण चालतील. डाळीचा थोडासा रंग बदलला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भाजायचा आहे. साबुदाणा पण आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. थोडासा तडतड होतो साबुदाणा भाजत असताना. चांगला कुरकुरीत झाला की मग आपण लगेच याला पण काढणार आहोत. आणि सगळं साहित्य भाजलं की थोडंसं वेगळंच ठेवायचं आहे आणि नंतर मिक्स करायचं आहे, म्हणजे याची वाफ त्याला जाणार नाही आणि मग bhajni ओलसर होते. म्हणून वेगवेगळंच आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला एकत्र करायचं आहे. बघू शकता कुरकुरीत असा साबुदाणा आपला भाजलेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत.
असं वेगवेगळं मी ठेवलेलं आहे. साबुदाणा पण आपला भाजलेला आहे. आता आपण पोहे भाजून घेऊया. पोहे पण आपल्याला कुरकुरीतच भाजायचे आहे. पोह्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. थोडेसे पोहे चांगले कुरकुरीत झाले की मग आपण लगेच काढून घेणार आहोत. थोडा वेळ करूया. पोहे भाजत असताना आपल्याला गॅस पण कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला पोहे पण चांगले भाजून घ्यायचे आहे. चांगले कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला धने आणि जिरे एकत्र भाजले तरी चालतील, पण अगोदर आपण थोडा वेळ धने भाजून घेणार आहोत आणि मग यामध्ये जिरे घालणार आहोत. धने आपण इथे एक वाटी घेतलेले आहे. आता आपण यामध्ये जिरे घालणार आहोत. कमी गॅसवर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे. खमंग वास आला की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आपली bhajni पूर्ण भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने वेगवेगळी ठेवायची आहे. मी वेगवेगळ्या ताटात ठेवली होती आणि मग अशा पद्धतीने ठेवली आणि मग आपल्याला ही एकत्र करायची आहे आणि दळून आणायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण bhajni पाहिलेली आहे. आता याच भाजणीची आपण चकली बनवणार आहोत, पण आपण ही पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. bhajni आपली थंड झालेली आहे, मी एकत्र केलेली आहे आणि आता आपण दळून आणणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण चकली बनवणार आहोत.